बाई, चाकू.
अगं दे की मला जेवायला.
अगं थांब गं राणी.
हो का, इथं असं किचनमध्ये ना तिने मला असं हातरून करून दिले बघा. आता हे अंधार पडलाय ना, त्याच्यामुळं जास्त नाही दिसत, पण दाखवते तुम्हाला. मला लागली भूक. मला ना माझं जो हे होतंय, पोट आहे ना असं दुखतंय आणि जुलाब होत इथं.
ए, छान लागतं पण काहीतरी करून बनवावं लागतंय.
मला काय म्हणली माहिती आहे का, तू इथं झोप, मी तुला खायला करते.
मग
आणि मला साडेआठ वाजले तरी मला जेवाय द्यायना या.
कशी सांगते पाजणी,
आणि मी किती आजार आहे मैत्रिणी, हो का, मी अशा रगबी घेऊन बसली आहे.
युट्यूबवाल्यांची पाजणी.
मला म्हणली मी तुला खायला देते, तू बस.
तुला एक ॲपल दिलं तर खाल्ले ना तू?
मग सफरचंद खाऊन कुठं पोट भरतं का? ती वीस मिनिटात तर सफरचंद जिरून गेलं माझं. मी तुम्हाला माहिती आहे का, मी आजारी, मला थंड वाजती, मला जेवायला दिलं पाहिजेत का नाही ह्याने?
अगं करायली की
आणि आता होतो का बघा किती वाजले, साडेआठ वाजले ते. वाजलेत का नाही साडेआठ? आणि त्या रुबीला म्हणलं की लगेच खायला देते, मला नाही देत खायला.
ते कॅटफूड खाते, तुला देऊ का?
मला दे ना म्हणलं होतं की सकाळची चपाती मी चटणी खाते.
नको बाई, तसं आजारी माणसाला खाऊ घातली ना पाप लागतं.
आणि काय केली भाजी?
तुला द्यायची.
माझ्या तोंडाला चव नाही म्हणून.
आज नुसतं गहूच आहे आमच्यात खायला.
आणि राहिलं
भाजी गव्हाची आणि चपाती पण गव्हाची.
राजेंद्र जाधवांचा फोन येतो या.
फुलवड्याची भाजी गेली.
मैत्रिणींना मी त्यांचा फोन घेते, कारण का मटेरियल काय काय आणायचं आहे ते विचारायसाठी फोन येतोय. अगं दे ना दीदी जेवायला.
बाई थांब ना.
आयो, माझ्या तर मागं काय लागलंय काय माहिती.
मी लागली तुझ्या मागं. लगेच लागली.
सकाळचं वांग होतं ना, मग तुला म्हणलं होतं ना मी खाती शिळं पाक.
संपले म्हणलेली मी. मग तुला कोरड्याची भाजी खाल्ली नसते तू.
लय तिला परातली बाई, तू तिचा चेंदा मेंदा उभा कांदा करून ठेवलास.
करू का पण?
कर बंद, तिचा पारा सगळा भुगा करून टाकलास तू.
मग कोरड्याची भाजी बघ.
मला दीपट कर ना जेवायला, मला लय भूक लागली या.
तुम जाओ ना इधर से.
मला काय कळा नाही मैत्रिणींना अगं.
तुमरे को मैं ना गरम गरम देती.
दे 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 खायला दे, खायला दे. ते राहू दे, मरू दे, ओव्हन मध्ये गरम करायचं.
चपाती गरम गरम खाओ.
लोणचं देते का तोंडी लावाय का नको? आजारी म्हणले. हे जेवण कराय सगळेजण. दे.
और कुछ खा.
दोन पुडा आणल्या ते.
आणलाय खोबऱ्यातलं बॉक्स मधलं आलंय भारीतलं. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. शेंगदाणा आणलं तर इथं, खारका आणलं तर इथं परपंचा.
ब्लड प्युरिफाय आणि लिव्हगेन दोनच चालू ठेवा.
इथं चहा केलाय मस्तपैकी. आणि इथं वाजल्यात साडे नऊ सकाळच्या. आणि इथं दाजी इस्त्री करतात सकाळचं, रोज इस्त्री करावं
हे असं कामालाच लावा, झोपलेलं असतं सकाळचं बघा.
सकाळचं त्यांच्याच कपड्याची या.
आणि स्त्री गुणांची माहिती आहे का? त्यांचीच आहे, कामाला झोपलेलं असते.
आणि ही मी असं मग मारा मला.
आपण इथं बायकोने करून ठेवायची असते ना इस्त्री बी. तिचं काम आहे.
मी हे पारगावचे हे जे पार्सल आहेत ना आंबेगाव, ती टाकावे लागतात ना.
ओके, हे पहिलं पार्सल आहे, पहिलं पहिलं.
येस बॉस. हे सगळे पोस्टाचे आहेत. पुण्याचं ह्याचं काय काय असतात ना ते हे असं असतं बघा.
मम्मी, तर महिंद्रा आहेत ना, त्यांचं सगळ्यात पहिला ॲड्रेस आहे, मग तिथून वरचे.
हा पारगावचं.
हम्म.
येस.
कसं काय आठवलं?
आणि सगळं आमच्या पतीने लिहिलंय काल बघा. आमच्या पती लय काम करते, एवढं सगळं लिहिलं तिने. आणि आजचे दिवस लिहायचंय, उद्याच्याला मोबाईल नीट झाला की प्रिंट खाट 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 निघते ना पते म्हणतो.
सोडून आलो माझ्या.
वड्याला सोडलं ना होतं तिथं.
हम्म.
काल एका काकांनी कमेंट केली ती मासं नाही तर बेडकं इथं.
अबे.
हो बेडकं आहेत ती.
आणि ती एक मोठा मासा मिळाला.
रात्री आल्यावर मला म्हणतो त्याला खाया पाणी नाही वय केलं, भात चपाती नाही वय टाकली माशांना.
अगं मम्मी, ते त्यातलं एक मोठा त्यातला एक मोठा मासा मिळाला आणि आहे ना, म्हणून ना त्यातलं ती सगळी मासे वर यायला लागली.
साडे नऊ वाजलं ते. हां
आता तरी पोलीस स्टेशनचा फोन आलता, एक मासा मारलाय म्हणतो.
नाही.
आणि जाधव वस्ती गणेश जाधव कोण आहे, त्याने मोठा मासा वाड्यातला मारलाय.
मम्मी, पोलीस पोलीस स्टेशनला जाऊन तुझी वाकडे तिकडे सही करून ये.
कळलं. येस चला.
शेताला.
आणि असं छान पैकी आबाळ आलंय नाणी होय आज.
आज मज्जाच आहे.
आणि इथं एक कोंबडा लपलाय आमच्यात.
सांग नको मोनाला.
नाणी खारका फोडतात इथं. इथं बघू शकता, इथं चालल्यात अशा खारका फोडायच्या. आणि ह्या खारका आहे त्या मैत्रिणींना.
झाले थोडे राहिले.
हो का हो का. आणि इथं एक नाही ना मासा लपून बसलाय. अयो
त्याला गार बीर लागते काय माहिती. जमत.
होय नानी, आज लाडू होऊ शकतात हाय का नाही? सांडगे होऊ शकत नाहीत आज. आज लाडू करायचं. खारका एवढं खारका फोडतात आहेत नानी. आणि अजून लाडूच्या ऑर्डर पेंडिंगलाच आहेत आमच्या. रात्री झाकून ठेवलेलं तसंच आहे. चला तुम्हाला दावते. आणि चक्क पाऊस यायला लागलाय आज. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची मला, थांबा मैत्रिणींनो. हे अजून ॲड्रेस आहेत बाकी असे पेंडिंगला. आणि सगळे लाडूचेच आहेत, बघू शकता इथं. शेंगदाण लाडू, डिंक लाडू, शेंगदाण लाडू. हे अजून एवढं. आता लाईट लावते.
आज काय झालं, सांडगं बाहेर नेलं नाही, फक्त त्याच्यावर हातरून काढलं सकाळी, कारण का आता साडेनऊ वाजलं ते त्या ह्याला लई कोंडून ठेवून जमत नाही. ही असंच झाकलेलं आहे लाडू. आणि आज परत लाडूच करायच्यात इथं. आणि अशी छानपैकी अगो bye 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 नानू. आणि पाऊस आलाच पाहिजे, शेतकऱ्याची पिकं वाऱ्याने चाललेली पार. तुम्हाला मला खोबरं दाखवायचं होतं हो का? इतकं सुंदर आहे ना. चाळीस रुपये किलोला जास्त आहे कशापेक्षा, गोणीतल्या खोबऱ्यापेक्षा, पण एकसारखं आणि सुंदर. बॉक्समधलं खोबरं मैत्रिणींनो कसलं आहे बघा. ताई ह्याला चाळीस रुपये जास्त गेले ते एक किलोला, पण क्वालिटी कसं काय आहे,
खराब नाही निघणार.
खराब नाही निघत आणि लय भारी आहे. चला आता मी पॅकिंगला घेते,
लाडूची पॅकिंग करायची.
पटदिशीर्ण करते पटदिशीर्ण. आता बरोबर साडे अकरा वाजायला पाच कमी आहेत मैत्रिणींनो. आणि आमचं किती काम झालंय तुम्हाला दाखवते. इकडं खोबरं नाणींचं खोबरा खीस करून झाला आणि इतका सुंदर खोबरा खीस झाला ह्या खोबऱ्याचा, लता ह्या खोबऱ्याचा.
हो, लय छान झालाय.
दिस पप्पांचा तवर फोन यायला लागला. आणि ही पंधरा किलो खोबरं आणलं होतं, ह्यातलं एवढं राहिलं, सकाळीच फोडलं होतं बाई.
हा, आता एक गमीला हे केलं.
<laughs> आता एकदा होईना अजून की झालं.
हा
त्यांचा फोन आलता, एवढं राहिलं बघू, थांबा आता त्यांना. हा ग हिथनं जाताना बिगर शर्टाचा जातोय आणि तिथे गेल्यावर घालतोय.
हा
सव्वा बाराला शाळा असते, उंदराने कुरताडला दुकानात साडेपाच.
सव्वा बारा ते किती? होय.
हा आमची लता आली आणि आम्ही जाणार आहे आता कुठं ग, वड्याला.
कपडे धुयला.
<laughs> आम्ही थेट वड्याला जाणार आहे.
थेट वड्याला जाणार. थेट वाड्याला जायचे कपडे घेऊन.
आणि लताने आमच्या खोबऱ्याचं किस चालवलाय. कसली क्वालिटी सांगाल आता एकदा,
पांढरं शुभ्र दिसते ना.
हाय ना.
हा.
आणि खराब निघलेलं तो तिथे ठेवलेलं असतं.
आत्ताच केलेलं आहे होय. आत्ताच केलेलं आहे ताजं ताजं खोबरं काढलं गाडीतून.
आणि आज किती वन आणि खोबरं खराब निघलं, दोन का तीन?
ती काय तिथं दो एक दीड तर बघा इथं ठेवलंय. ते नाही बाया.
ते नाही, ह्यो की एवढं निघलं आज एवढ्यात.
हो काय
हे मैत्रिणींना आज खराब निघलं. आणि आता अजून एकदा होऊन जाईन आजच्या दिवसापुरतं. अगं लय लागतंय रोजच. इकडं ता
अगं रोज एक ठिका म्हणलं तरी चालेल लागतं.
एक ठिक लागतं आम्हाला, म्हणजे ही पंधरा किलोचंच आहे, गुणीत पण एवढंच येतं.
पंधराच किलो येतात.
हा एक गुणी ना आमची, आम्हाला एक दिवस जाते.
हम्म.
आणि इकडं ताई आहेत ना, नाण्यांनी खरकं फोडलेत ते अजून चेकिंग चाललंय. ताईचं चेकिंग करायचं चाललंय. आमच्या ताई चेकिंगला असतं त्या.
नाही दळायलाच जाते आता त्या खोबरं ते घेऊन.
आता ते दळाय जाणार आहेत त्या. इथं मी लाडू सगळं भरलं मैत्रिणींनो. इथं तुम्हाला दिसतंय का सगळं लाडूची घमेली मोकळी झालेली, सगळं भरलं ते तो का.
आता करायचं परत नंतर.
सकाळी ह्यांच्यापाशी दिलं पोस्टातलं काय लाडू होतं ती, परत ना इथं काय पाच सात किलो ती होतं ती भरलं. आणि हो काय एवढं राहिलं ते. आणि आता लगेच लाडू करायचं ते तुम्हाला दाखवते लाडू केल्यावरती. अं, अजून काय राहिलं या. आणि तुम्ही म्हणता शिगडी ही, अहो आमची ती शिगडी येड्यावणी करते या, ती चला ना या थांबा.
आणि पार्सल राहिलं तर अजून टाकायची माझी कुठं आता अजून राहिलेली. हो का इकडे इथं
त्याच्याला एक कडे घेतली.
एवढी राहिल्यात इथं. हो का ही एवढी दहा बारा. आणि लाडू सगळं संपल्यात इथं. तुम्हाला दाखवलेलं बरं असतं मैत्रिणींनो, तुम्ही म्हणता ना ती एकदाच घमेलं करून चार वेळा धावती काय, असं काही नसतं.
आम्हाला जेवढं करेल तेवढं संपतंय.
हाय का नाही बरं? आणि आणि शेंगदाणा अर्धा किलो लाडू कमी पडल्यात आजच्याला.
हम्म.
आताच्या ह्याला तर नाण्याला म्हणलं तेवढं कढईमध्ये हळूहळू भाजा. आणि चला आता मी जाते धुणं धुयाला. लता बरं पार्सल इथं दिदी जाताना ते घेऊन जाईल. सकाळी त्यांनी काय नेलं, लय किरकिर करायला लागल्यावर परत ना मग अजून मी पॅकिंग केलं. आणि आता पाऊस उघडलाय, आता फास्ट जातो आणि कपडे धुवून येतो. ताई दिदीला ही एका कॅरी बॅग गुणीत भरून द्या सगळं बांधून. हा जाऊ का त्या खोबऱ्याच्या गुणीत द्या बांधून. आता प्रतीक्षाचं कॉलेज भरलंय मैत्रिणींना, आता काही टेन्शन नाही. ज्या बारामतीतल्या माझ्या ताईसाहेब आहेत ना, त्यांचं दिदीची शाळा बंद झाल्यापासून लय वांद झालं होतं. आताच भरलंय कॉलेज, आता काय नाही, आता टाकत जा ऑर्डर बारामतीतल्यांच्या, नाही तर त्यांना दुकानावरून न्यावं लागायचं, इकडून न्यावं लागायचं, तिकडून न्यावं लागायचं. आणि माझा नंबर घ्या, रोज सांगावं लागतोय, कारण का नवीन नवीन ताईसाहेब आहेत ना मला जॉईन होत. हो पाठ झालाय पण अगं जुन्यांचा झालाय पण नव्यांचं लय कष्ट का अवघड आहे ना, नवीन नवीन बघतात ना. माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. पावसापासून मसाला घेऊ शकता तुम्ही, आणि उन्हाळ्यात पण आणि पावसाळ्यात पण एकही दिवस आपलं काम बंद नसतं. तुम्ही डोक्यातच आणायचं नाही एकदम वर्षभराचा मसाला करायचा आणि घ्यायचा. आपल्याकडून अर्धा किलो पावशेरणी घ्यायचा, काय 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 अडचण नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पन्नास रुपयात जातो आणि भारताच्या कानाकोपऱ्यात शंभर रुपयात जातो. भारताच्या शेवटच्या टोकाला असला ना तुम्ही तर एक किलो मसाला शंभर रुपयात पोचवतो, आणि महाराष्ट्राच्या कोपऱ्यात असला ना शेवटच्या बारामतीपासनं तरी पन्नास रुपयात पोचवतो. एक किलो बरं का, किलोवरती असतं कुरिअरवाल्यांचं, एक किलोपर्यंत पन्नास रुपये, एक किलोच्या पुढं समजा सव्वा किलो, दीड किलो, दोन किलो झालं की शंभर रुपये. कधी बी घेताना एक किलोच्या प्रमाणामध्ये घ्यायचं असं. आणि असू द्या, आज मला जरा बरं वाटतंय. आणि आता लता ना म्हणेन ह्यांचं काय खरं नाही, ते कपडे धुवायला बोलवायला आलते, मी जाते पटकन घमेल्यातच कपडे धुवायला धुवायला जाणार आहे आता. आणि आज मी खरंच बरी आहे. चला बाय सगळ्यांना. माणसाला ना काम किती बी असावं, फक्त टेन्शन टेन्शन नसावं. प्रतीक्षा अगं ते गॅस का पण चालू ठेवलाय. ह्यांचं तीन ड्रेस आहेत आज धुवलं बाबा, काल धुतलं नव्हतं, दोन दिवस आजारी होती तर तीन ड्रेस असले ते. काम नाही असं कुठं झालंय का मैत्रिणींनो, लय काम असतं.
कपडे धुयाला होती.
आली छानपैकी वड्यावरनं कपडे धुवून मैत्रिणींनो. आणि माझ्या एका ताई साहेबांचा फोन आला होता, त्या काय मला म्हणले माहितीये का, <laughs> मी म्हणलं मग कपडे धुवायला गेलते आका वड्याला गेलती ना म्हणलं धुईला, म्हणलं हा. त्या पण ओळखतात आता.
माहितीच झालाय टायमिंगच माहिती.
हा आणि आता बरोबर वाजल्यात मैत्रिणींना एक वाजली एक. हा का. आणि आता जेवायचं छानपैकी, तुम्ही या जेवण करायला. आणि कोणाचं काय तक्रार आहेत ना ते आता जेवल्यावरती बघते, तोपर्यंत नाही. आणि आजची भाजी काय आहे माहिती आहे का? ठणठणान. आजची भाजी आहे बटाटा. कारण का सकाळी भेंडी केली ती सगळी संपली, मग मग परत ना बटाटा केलेला आहे आणि चपात्या. आता डोकं पण नाही विचारणार, आधी खाऊन घेणार आहे मग बाकीचं काम. आणि आता हा व्हिडिओ इथं टाकते. आणि असू द्या, तुम्ही सगळेजण आवडीने व्हिडिओ बघता माझं. मी जर माझं काही काम असल्यावरती तुम्हाला फोन केला, कधी ऑर्डर पोचलेली नसती किंवा काय, तर तुम्ही मला सांगता अक्का आम्ही तुझं सगळं व्हिडिओ बघतो म्हणून. काय होतं मैत्रिणींना, अगं सारखी माणसं येतात घरी आणि कानात नाही घालायचं म्हणलं का नाही लई येड्यावानी होते. त्याच्यामुळं मग मी काय करते, घालते कानात, जाऊन द्या. आता मी थोडी चपाती खाणार आहे, एक खाणार आहे एक. जेवाय घेते आधी, चला जेवायला. हा व्हिडिओ इथं संपवती. आणि अयो आज तुम्ही आता बाजार आमटी केली का शिपी आमटी?
बाजारातली नेलेली बाजार आमटी
नानोड्या तुमचं काय?
खिचडी.
अहो मी सकाळ सकाळ मस्का पाव खाल्ला तीस पप्पाने आणलेला, मला माहित होतं मंगळवार आहे, ह्यांनी सांगितलंच नाही, माझ्या ध्यानात नव्हतं.
आता म्हणलं नको सांगायला, जेवलं नाही बरोबर
हे बघ, खिचडी आहे खायची.
आणि टिपे आमचा वाट बघतोय हो का,
हो, त्याला
तिथे भूक लागली
त्याला
ग माहिती
त्याला.
चपाती आणते थांबा,
झाले आपण जेवायला बसतो ते.
खाल्ली मी चपाती.
आणते की त्याला चपाती एक. त्याला आहे ना चपाती जेवताना टाकली का नाही मग परत ना. आणि दिवसभर वाट्यावर नसतो मैत्रिणींनो, संध्याकाळीच असतो तो, रात्रीचं दहाच्या पुढं. दोन आहे ती, एक नाही. आम्ही भाकरी केली आम्हाला खायला की भाकरी असते, चपाती केली की चपाती असते. दार चल य.
एक गरगरीत भाजी तोंडात देत नका जा.
का हो चांगलं नसतं का?
कुत्र्यानं झेललेली खाते.
चांगलं का? बरं
सगळीजण गेली होय.
बाय सगळ्यांना.